शहरातील गांधीनगर भागातील भवानी चौक परिसरात चॉपर व लाकडी दांड्याने तरुणास गंभीर स्वरूपाची मारहाण झाली असून चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात त्या चौघांविरुद्ध गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या बाबतीत अधिक माहिती अशी की कोपरगाव शहरातील गांधीनगर येथे राहणाऱ्या रुपेश ज्ञानेश्वर गायकवाड वय तेवीस याला गुरुवारी सव्वीस जून रोजी रात्री भवानी चौक कोपरगाव येथून जात असताना त्या ठिकाणी आरोपी हर्षल रोकडे, त्याचे साथीदार रोहित कुंडारे, गणेश रोकडे व वैभव कुराडे सर्व राहणार गांधीनगर यांनी गच्ची धरून शिवीगाळ करत बेसबॉलच्या दांड्याने, पाईपने तसेच उलट्या कोयत्याने मारहाण केल्याची तक्रार नोंदवण्यात आली असून या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक. या बाबतीत अधिक माहिती अशी की कोपरगाव शहरातील गांधीनगर येथे राहणाऱ्या रुपेश ज्ञानेश्वर गायकवाड वय तेवीस याला गुरुवारी सव्वीस जून रोजी रात्री भवानी चौक कोपरगाव येथून जात असताना त्या ठिकाणी आरोपी हर्षल रोकडे, त्याचे साथीदार रोहित कुंडारे, गणेश रोकडे व वैभव कुराडे सर्व राहणार गांधीनगर यांनी गच्ची धरून शिवीगाळ करत बेसबॉलच्या दांड्याने, पाईपने तसेच उलट्या कोयत्याने मारहाण केल्याची तक्रार नोंदवण्यात आली असून या घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत. या मारहाणीत रुपेश गंभीर जखमी झाला असून मारहाण झालेल्या ठिकाणी कोयते, दांडे आणि रुपेशच्या रक्ताचे थारोळे देखील दिसत आहे. शहराच्या मध्यवर्ती भागात घडलेली ही गंभीर घटना पोलीस यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करीत आहेत. रात्री उशिरा एका तरुणावर प्राणघातक हल्ला होतो आणि दुसरीकडे पोलीस मात्र दहा नंतर गाव बंद करताना अथवा हेल्मेट लायसन्स तपासणी करताना सक्रिय दिसतात. त्यामुळे शहरातील घरफोडी, वाहनचोरी, हाणामारीसारख्या घटनांना आळा घालण्यात पोलीस अपयशी ठरत असल्याची टीका सर्वसामान्य नागरिकांकडून केली जात आहे. कोपरगाव शहरामध्ये नव्यानेच पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार हे दाखल झाले असून त्यांच्यापुढे कोपरगाव शहरातील अवैध व्यवसाय, त्यात प्रामुख्याने शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेले मटका, जुगार, अनधिकृत दारू विक्री अशा प्रकारच्या अवैध व्यवसायांचे आव्हान तर आहेच, परंतु कोपरगाव शहरातील टोळीयुक्त गुन्हेगारी संपुष्टात आणण्यासाठी किंवा त्यांच्यावरती थोडा बहुत अंकुश लावण्यासाठी त्यांना मोठ्या प्रमाणावर प्रयत्नांची पराकाष्ठा करण्याची गरज सध्या तरी असल्याचे प्रकर्षाने जाणवत आहे.
कोपरगाव तालुका एज्युकेशन सोसायटीचे के जे सोमय्या वरिष्ठ व के जे रोहमारे कनिष्ठ महाविद्यालय कोपरगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. सावित्रीबाई फुले विद्यापीठाचा उत्कृष्ट महाविद्यालय पुरस्कार प्राप्त महाविद्यालय. दोन हजार पंचवीस सव्वीस प्रवेश देणे सुरू आहे.
B Com, B S C, B A व B S C in Artificial Intelligence and Machine Learning, A I and M L, B S C in Data Science व M S C in Analytical Chemistry हे नवीन अभ्यासक्रम सुरू. अत्याधुनिक सुविधा, उद्योगातील तज्ज्ञांसह अनुभवी उच्चशिक्षित व पी एच डी पदवी प्राप्त प्राध्यापक, उत्कृष्ट शैक्षणिक परंपरा, आघाडीच्या कंपन्यांमध्ये प्लेसमेंटसाठी मदत. महत्त्वाकांक्षी विद्यार्थ्यांसाठी तयार केलेल्या अत्याधुनिक अभ्यासक्रमासह भविष्याकडे वाटचाल करा. शंभर टक्के विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिपची सुविधा. विद्यार्थी व विद्यार्थिनींसाठी स्वतंत्र वसतिगृह व मेसची सुविधा, फ्री वायफाय सुविधा. अधिक माहितीसाठी आत्ताच संपर्क करा. के जे सोमय्या वरिष्ठ व के जे रोहमारे कनिष्ठ महाविद्यालय, कोपरगाव.